आता उष्माघात का होतो? तर बाहेरचं तापमान वाढलं की शरीरातलं थर्मोरेग्युलेशन बिघडतं. म्हणजेच काय होतं, तर शरीरातलं क्षार आणि पाण्याचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं. हे कमी झाल्यामुळं मग पेशंटला चक्कर येणं, उलट्या येणं, मळमळणं, पोटात कळ आल्यासारखं होणं आणि कॉन्शियसनेस गमावणं, म्हणजेच पेशंट बेशुद्ध पडू शकतो. हे केवळ आणि केवळ उन्हामुळं होऊ शकतं. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय प्रतिबंधात्मक गोष्टी केल्या पाहिजेत? दर 3-4 तासाला लघवीला जायला पाहिजे. आता 3-4 तासाला लघवीला जाण्यासाठी तेवढं योग्य प्रमाणात पाणी तुम्ही प्यायला पाहिजे. जर तुमच्या लघवीचा रंग गडद पिवळसर होत असेल तर लक्षात घ्या की तुम्ही डिहायड्रेटेड व्हायला लागलाय, म्हणजे तुमच्या शरीरात योग्य पाणी जात नाही आहे. पाण्याचं प्रमाण वाढवा. हा एकमेव उपाय उष्माघातावरती असू शकतो. शिवाय कडाक्याच्या उन्हाळ्यात, कडाक्याच्या दुपारमध्ये तुम्ही घरातून बाहेर पडण्याचं टाळा.